नमस्कार मित्र, आज आपण या ठिकाणी मातंग कुळाचा शौर्याचा इतिहास याबद्दल काही गोष्टी बोलणार आहोत. मातंग ही जात विशेषतः महाराष्ट्रात आढळून येते. ती महाराष्ट्राबरोबरच भारताच्या अनेक राज्यात आढळून येते, पण विशेषतः ही जी जात आहे ती महाराष्ट्रात आढळून येते आणि ती अस्पृश्य म्हणजेच शूद्र अतिशूद्र म्हणून महाराष्ट्रात ओळखली जाते. परंतु मातंग या जातीचा इतिहास जर आपण पाहिला तर हा खूप वेगळा आहे, कारण हा इतिहास काही ब्राह्मणवाद्यांनी जाणून बुजून आपल्यापासून जो लपवून ठेवण्यात आलेला आहे, तर तो इतिहास आपल्या पिढीला माहीत नसल्याकारणाने या ठिकाणी मातंग समाजाची ही आजची जी परिस्थिती आहे, आज महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील अनेक ठिकाणचा मातंग समाज व्यसनाधीन आहे. दारूचं व्यसन करतो, गांजा पितो, पत्ते खेळणे आणि नंतर मग अशिक्षितपणा आणि जे समाजातील सावकार आहेत त्यांच्या कचाट्यात येऊन मग ते व्याजाच्या चक्रामध्ये अडकणारा मातंग समाज. तर मग हा मातंग समाज, या मातंग समाजाचा इतिहास हा खूप जुना आहे. विशेषतः ज्या वेळेस भारतामध्ये जातीप्रथा नव्हती, कुठल्याही प्रकारचं ब्राह्मणी व्यवस्था नव्हती, त्यावेळेस मातंग समाजाचे इतिहासाचे काही पुरावे आपल्याला आढळतात. ते अशा रीतीने आढळतात की राजा प्रसेनदी नावाचा एक राजा होता, खूप म्हणजेच गौतम बुद्धाच्या काळामध्ये होता. तर आपण पाहिलं तर त्या राजापासून तर आत्तापर्यंत मातंग समाजाचा जो काही लिंकिंग आहे ती त्यामध्ये आपल्याला आढळून आलेली दिसते. पण एक परत एक अशी पण थेअरी काही माझ्या वाचण्यात आलेली आहे की ज्यावेळेस गौतम बुद्धाची सामाजिक क्रांती झाली त्यावेळेस 16 महाजनपद अस्तित्वात आले, उदयाला आले भारतामध्ये. त्यामधले 8 महाजनपदांचे राजे हे मातंग समाजाचे होते. मग इतका बलाढ्य इतिहास असणारा मातंग समाज, आज या मातंग समाजाची ही हाल अपेक्षा कशामुळे आढळून येते, त्यावर आज आपण थोडीसं विचार करणार आहोत.
मग हा जो इतिहास आहे मातंग समाजाचा, तो आपल्यापर्यंत का नाही पोहोचू शकला? कारण इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेने जाणून बुजून याला आपल्यापासून लपवून ठेवण्यात आलं आणि या इतिहासाला एक वेगळंच वळण देऊन तो इतिहास एकदम नेस्तनाबूत करण्यात आला. एवढेच नव्हे तर आपल्या इतिहासाला देवाधर्मांशी आणि अंधश्रद्धेशी जोडून मातंग समाजाला आणखीनच छळण्यात आले. मग आता या परिस्थितीत असलेल्या मातंग समाजाला मदत कोण करेल आणि का करेल? जर मातंग समाज या ठिकाणी स्वतःची जर स्वतः मदत करू इच्छित नसेल तर मग मातंग समाजाला बाकी इतर समाज आणि ही ब्राह्मणवादी व्यवस्था का मदत करेल, यावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. म्हणून या ठिकाणी काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायच्या आहेत, त्या अशा की आजच्या मातंग समाजाचा फायदा घेणारे खूप लोक आहेत आणि मातंग समाजाचा फायदा घेऊन त्याच्या मदतीने आपली रोटी रोजी आणि पोळी शेकणारे या भारतामध्ये खूप लोक आहेत. पण मातंग समाजाचं जी हाल अपेष्टा होत आहे त्याच्याशी यांना कुठल्याही प्रकारचं काही घेणं देणं नसल्यामुळे हे लोक आपली राजकीय सत्ता काबीज करतात आणि त्या ठिकाणी मातंग समाजाचा मात्र खरा प्रश्न कोणी सोडवणार नाही, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मग मातंग समाजाच्या या दुर्दैवास यामध्ये जो मातंग समाजाचा जो दुर्दैव आहे त्यामध्ये मातंग समाजाचा स्वतःचाच काही मातंग समाजाचे असे काही निर्णय आहेत किंवा मातंग समाजच असा काही वागतो की त्यामुळे मातंग समाजाला या सर्व गोष्टींना सामोरे जावं लागतं. मग त्यामध्ये तो महार मांग विवाद असो किंवा मांग मांग विवाद असो किंवा मांगांतल्या मातंग जातीतल्या मातंग जातीमध्ये घरात घरातले होणारे भांडणं असो, या भरपूर काही गोष्टींमुळे मातंग समाज हा आज दारिद्र्याच्या अवस्थेत येऊन ठेपलेला आहे. आजच नाही, यामध्ये ब्राह्मणिकल व्यवस्थेने त्याला खूप छळले. इंग्रजाच्या वेळेस इंग्रजांनी ही एक गुन्हेगारी जमात म्हणून मातंग समाजावर कायदा आणलेला होता. त्यांनी देखील मातंग समाजाला एकदम तळागाळात नेऊन सोडले, त्यांचे जिने मुश्किल केले. परंतु आज पण मातंग समाज काही चुका स्वतःहून करत आहे का, याकडे पण आपण कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे आणि यावर विचार करून त्यावर आपण काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. याबद्दल मी थोडंफार काही मुद्दे समोर मांडणार आहे. सर्वात पहिला मुद्दा असा आहे की मातंग समाजातील घराघरातील होणाऱ्या भावाभावांतील वाद. बऱ्याच वेळेस आपण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतो. ब्राह्मणांनी आपल्यासोबत काय केलं, बौद्ध समाज आपल्यासोबत कसा वागतो, मराठा समाज आपल्यासोबत कसा वागतो, आपली राजकारणी नेते आपल्यासोबत कसे वागतात, या भरपूर गोष्टींचा आपण विचार करतो. पण काही त्या गोष्टींचा विचार करणे तर बरोबरच आहे, ठीक आहे, पण काही गोष्टी आपण आपल्या घरातीलच काही गोष्टी आपण त्यांकडे दुर्लक्ष करत आहोत का, याकडे पण आपण लक्ष देत दुर्लक्ष करता कामा नये. तर मातंग समाजातील भावाभावांतील वाद बहुतेकदा हे खरंच आहे की मातंग समाजातील भाऊ भाऊ आपापसातच लढत राहतात. मग ते जायजातीचा वादविवाद असो किंवा इतर कोणताही विवाद, 2-3 एकर जमीन असेल तर ते पण एकमेकांना त्या 1-1 एकर जमिनीसाठी वाद करतात. आणि मग कसल्याही प्रकारचा कसल्याही प्रकारची एकीची भावना एकमेकांत न राहू देता हे जे भाऊभाऊ एकमेकांसोबत भांडतात आणि यामध्ये सर्वांचंच नुकसान करून घेतात. घरातील अगदी लहान थोरापासून ती मोठ्या माणसापर्यंत सर्वांचंच यामध्ये नुकसान होतं. मग हा कुठंतरी भावभावांतला वाद संपला पाहिजे. भावाभावामध्ये जर एकी नसेल मातंग समाजात घरातल्या घरात, तर मग संघटित व्हा, या बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. कुठंतरी मग संघटित होण्याची खूप मोठी अडचण निर्माण होते. ही गोष्ट, ही बाब मातंग समाजाच्या तरुणांनी कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे की भावाभावांतील कलह हा कोणत्याही किमतीवर झाला नाही पाहिजे. नंबर 2चा मुद्दा असा आहे की मातंग समाजातील नंबर 2चा मुद्दा हा आहे ज्यामुळे मातंग समाजाची कुठेतरी अधोगतीचं एक कारण आहे, जे मला असं वाटतं की ते मातंग समाजातील स्त्रियांची आपापसातील भांडणं. मला तर असं काय कळून येत नाही की मातंग समाजातील असं एकही घर असेल की ज्या स्त्रियांचे आपापसात भांडणं होत नसतील. मग ते भांडण सासूचं सुनेसोबत असतील, सुनेचं सासूसोबत असेल किंवा जावा जावांचं किंवा ननंद आणि भावजवीचं भांडण असेल. मग या मातंग समाजातील स्त्रिया का बरं एकमेकींसोबत भांडत असतील, घरात घरात का भांडण करत असतील? मग त्यांच्यामध्ये आपल्या घराला, आपल्या समाजाला समोर नेण्याची भावना ही प्रगल्भतेने का बरं वाढून येत नसेल, याकडे कुठंतरी मातंग समाजातील स्त्रियांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि हा आपापसातील वाद, भांडण न करता कुठेतरी आपल्या नवीन येणाऱ्या पिढीला काहीतरी चालना देण्याचं काम या स्त्रियांनी कुठेतरी केलं तर त्या ठिकाणी या मातंग समाजाच्या सामाजिक क्रांतीला खूप मोठा हातभार लागेल या ठिकाणी असं मला वाटतं. त्यामुळे हा मुद्दा मी घेतला. दुसरा मातंग समाजातील एक मुद्दा असा आहे की मातंग समाजामध्ये कर्त्या पुरुषांची खूप कमतरता आहे. या ठिकाणी जर 6 किंवा 7 व्यक्तींचं घर असेल तर त्यामध्ये तुरळकच 1 किंवा 2 व्यक्ती असे आहेत की जे काम करतात किंवा काहीतरी कमाई करतात. मग जे बाकीचे जे त्याच्यावर अवलंबून आहेत 3-4 किंवा 5-6 व्यक्ती, तर त्यांची पण अशी जिम्मेदारी बनते की कुठेतरी आपण ही या ठिकाणी कमवतं बनलं पाहिजे. छोटी कुठेतरी नोकरी केली पाहिजे, काहीतरी शिकून सरकारी नोकरी, खाजगी नोकरी किंवा व्यवसाय असं काहीतरी करून आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनीसुद्धा काहीतरी प्रयत्न केले पाहिजे. ही जी कर्त्या पुरुषांची जी कमतरता आहे ती कुठेतरी भरून काढली पाहिजे. सर्वांनी आपला खारीचा का होईना पण वाटा टाकला पाहिजे. पुढचा मुद्दा असा आहे की मातंग समाजातील तरुणांना किंवा मातंग समाजातील व्यक्तींना लागलेलं दारूचं व्यसन. यामध्ये मग मातंग समाजातील अगदी 10-12 वर्षाचे मुलं असोत किंवा तरुण असोत किंवा कर्ते पुरुष किंवा म्हातारे व्यक्ती, या सर्वांना एकदम दारूचं व्यसन हे भयानक रीतीने त्यांना ग्रासून घेतलेलं आहे. आणि या कारणामुळे हा मातंग समाज आर्थिक परिस्थितीला तर बळी पडतोच, त्याबरोबर त्याची शारीरिक मनस्थिती देखील कमकुवत होते. कारण दारूच्या व्यसनामुळे खूप असे आजार देखील या ठिकाणी त्यांना लागतात आणि म्हणून हे नशा करणं हा एक मुद्दा कुठेतरी मातंग समाजाच्या अधोगतीसाठी कारणीभूत आहे. यावर आपण विचार जरूर केला पाहिजे.
नंतरचा मुद्दा असा आहे की मातंग समाजातील वृद्ध व्यक्तींचं वागणं, मातंग समाजातील म्हाताऱ्या व्यक्तींचं वागणं, मग ते स्त्री असोत किंवा पुरुष असोत, कुठंतरी मातंग समाजातील वयोवृद्ध व्यक्तींच्या वागण्यामध्ये ते नेतृत्व दिसत नाही, तो शहाणपणा दिसत नाही जो सुशिक्षित जमातीतील वयोवृद्धामध्ये असतो. मग येणाऱ्या पिढीला दिशा दाखवणाऱ्या व्यक्तींची कुठेतरी कमतरता भासते आणि येणारी पिढी ही दिशाभूल होण्याची शक्यता यामध्ये दाट शक्यता आढळून येते. मातंग समाजातील वयोवृद्धांचं हे काम आहे की आपण जो जीवनामध्ये ज्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे, ज्या गोष्टी आपण अनुभव करून शिकलेलो आहोत सामाजिक भल्यासाठी किंवा वैयक्तिक कुटुंबाच्या भल्यासाठी, तर त्या गोष्टींना येणाऱ्या पिढीला, आपल्या नातवांना, आपल्या लेकांना समजून सांगणे, त्यामध्ये खूप मोठी कमतरता या ठिकाणी आढळून येते. मग नवीन पिढी या आपल्या म्हाताऱ्या पिढींकडून काय शिकेल यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि यामध्ये एक अशी दुसरी गोष्ट घडून येते की या पिढ्यांमधील गॅपमुळे एक पिढी एका दिशेने ओढते, दुसरी पिढी दुसऱ्या दिशेने ओढते आणि जे तरुण आहेत त्यांची मग यामध्ये दिशाभूल होते. दिशाभूल होते म्हणजेच काय, तर जुन्या पिढीने कुठंतरी अंधश्रद्धेचं पांघरून जे आहे ते आपल्या डोक्यावर ओढून घेतलेलं आहे आणि मातंग समाजातील नवीन पिढी कुठंतरी वेगवेगळं साहित्य वाचते. त्या ठिकाणी बाबासाहेबांचे पुस्तकं वाचण्यात येतात, महात्मा फुलेंचे पुस्तकं वाचण्यात येतात आणि त्या शिक्षणाचा, त्या पुस्तकांचा वारसा दिमागात आल्यामुळे ही नवीन पिढी कुठंतरी अंधश्रद्धेला नष्ट करण्याला, अंधश्रद्धा सोडण्याला परावृत्त होते. पण जुनी पिढी मात्र त्याला चिटकून राहण्याचंच चिटकून राहते, सोडायला तयार नसते. त्यामुळे देखील या अंधश्रद्धेच्या बळी पडल्यामुळे देखील या ठिकाणी या समाजाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि होत आहे. याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे की व्याज, ऋण. मातंग समाजातील व्यक्तींना, मग ते शेतकरी असोत, मजूर असोत, कर्मचारी असोत, हा समाज व्याजाच्या पैशांकडे खूप लवकर वळल्या जातो. कोणतंही कार्य करायचं असेल तर हा समाज, या समाजातील व्यक्ती व्याजाने पैसा सावकाराकडून घेतात आणि मग त्या सावकाराच्या त्या व्याजाच्या पैशामध्ये इतपत गुरफटत जातात की त्यांना फाशी घेण्याशिवाय दुसरा कोणता रस्ता दिसत नाही आणि ते कुटुंब जवळपास संपुष्टात येण्याच्या मार्गावर येतं. कुठंतरी या समाजाने या गोष्टींना विळखा घालण्यासाठी, या गोष्टी थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत असं मला या ठिकाणी समजतं. सध्याला या व्हिडिओमध्ये इथपर्यंत थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.